रक्तदान हे श्रेष्ठदान हे ब्रीद जपत निरोगी शरीराबाबत सर्वांना योग्य ते मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने शनिवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी भारती ब्लड स्टोरेज सेंटर सिन्नर व कुणाल गायकवाड, चेतन बारसे लिव्हिंग हँड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. एकता, सेवा व मुक्तता हे व्यसनमुक्ती केंद्राचे ब्रीदवाक्य असून त्यानुसार केंद्राचे कामकाज चालते. रक्तदान हे श्रेष्ठदान असून ते कोणत्याही फॅक्टरीत तयार होत नाही, ते मानवी शरीरातूनच तयार होते. या उद्देशाने आजचे रक्तदान शिबिर हे लिव्हिंग हँड फाउंडेशन व भारती ब्लड बँक सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. फाउंडेशनचे संचालक चेतन बारसे सर, ब्लड बँकेचे संचालक कुणाल गायकवाड यांनी आयोजन केले होते. सदर शिबिरात व्यसनमुक्ती केंद्रातील रुग्ण यांच्या आरोग्याची तपासणी करून घेण्यात आली. त्यांच्यातील रक्त हे दुसऱ्या व्यक्तीस योग्य आहे की नाही याची तपासणी देखील करण्यात आली. समाजातील लोकांचा व्यसनाधीन व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नकारात्मक असतो, त्यामुळे व्यसनाधीन व्यक्ती हे नैराश्य होता व ते अधिक व्यसनाकडे जातात. त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना व्यसनापासून मुक्त करून समाजामध्ये चांगले स्थान मिळाले. त्यामुळे लोकांनी व्यसनाधीन व्यक्तीकडे सकारात्मक दृष्टिकोनाने बघावे हा उद्देश यामागे आहे. सदरील शिबिरात सुमारे चाळीस ते पन्नास नागरिकांनी रक्तदान केले, तर आरोग्य तपासणीचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. सदर शिबिरात चेतन बारसे, अंजली बारसे, आकाश कपिले, सुरेश कानर, रमीज शेख, नवाज शेख, तेजस पाटील, सलमान शेख, शिव कनोजिया, गणेश आफरे अशा अनेकांनी रक्तदान केले. तर रक्तदान शिबिरास निवृत्ती आव्हाड, विलास चौधरी व केंद्रातील सर्वांनी परिश्रम घेतले. तसेच ब्लड बँकेचे कर्मचारी अश्विनी साबरे, प्रगती वैशाली, मनजोत सिंग, स्वप्नील, प्रतीक्षा आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
मी doctor Vijay Lonare, Loving Hand Foundation and Bharati Blood Storage यांच्या आयोजक यांनी रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. तिथे मी उपस्थित आहे. अ, जे पेशंट आहे त्यांची मी आरोग्य तपासणी केली, सगळे सुदृढ आहे आणि त्यां त्यांना रक्तदानास मी प्रवृत्त केलेलं आहे. रक्तदान अ, केल्याने आरोग्यास कुठलीही हानी नाही. उलट रक्तदान केल्याने बाकीच्यांच्या आरोग्याचा आपण
ठीक आहे ना, ठीक आहे.
कट करा तिथून पुढे.
मी Chetan Barse, loving hand foundation केंद्राचा संचालक. आम्ही इथे आज रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. हे आयोजन करण्याचा हेतू असा की जो व्यसनी व्यक्ती असतो त्याच्या बॉडीतून त्याचा ड्रग्ज जेव्हा डिटॉक्स होतो त्याच्यानंतर त्याचं ब्लड हे यूज करण्यात सामान्य माणसाला मदत होऊ शकते. हा आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. जर त्या व्यक्तीचं ब्लड यूज होऊ शकतं तर तो व्यक्ती पण समाजाच्या एक हिस्सा आहे, तो समाजात जगू शकतो. तर आमचा हेतू हा की त्या व्यक्तीला परत समाजात जगण्यासाठी मार्गदर्शन मिळावे.
तर ती व्यक्ती स्वतःचं जर व्यक्तिमत्व त्याचं बदलायला त्याला वेळ भेटला किंवा त्याला योग्य ती ट्रीटमेंट भेटली तर तो समाजात जाऊन एक नवीन आयुष्य जगू शकतो. हे आम्हाला समाजाला आणि त्या व्यक्तीला दाखवण्याचा फक्त एक छोटासा हेतू होता.
आजच्या दिवशी अ, भारती ब्लड स्टोरेज ब्लड बँक सिन्नर तसेच लिव्हिंग हँड फाउंडे फाउंडेशन व्यसनमुक्ती सेंटर सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे, यामध्ये अ, इथं जे पेशंट लोक आलेले आहेत त्यांच्या आरोग्याची सर्व तपासणी करून मग मग रक्तदान केलेलं आहे. सदर अ, सेंटर हे गेल्या चार वर्षापासून व्यसनापासून लोकांना अ, मुक्त करण्याचा प्रयत्न करते. तसेच सिन्नरमध्ये अ, गेल्या दोन अडीच वर्षापासून को- कोरोनाच्या काळामध्ये अ, जे रक्ताची कमतरता भास होती ती कमतरता अ, भरून काढण्याचं काम भारती स्टोरेज ब्लड बँकेचे संचालक कुणाल गायकवाड यांनी केलेलं आहे आणि वेळोवेळी त्यांनी सिन्नरकरांसाठी पण अ, मदत केली आहे ब्लड रक्ताच्या माध्यमातून. तसं सर्वांचं मी एकदा पुन्हा एकदा अ, आणि मग अभिनंदन करतो आणि असे कार्यक्रम नेहमी त्यांनी आयोजित करावे असं मी त्यांना विनंती करतो. आणि आजचा जो कार्यक्रम इथं उपस्थित झालेला आहे त्याबद्दल सर्वांचे बँकेचे जे कर्मचारी असेल, सेंटरचे जे सर्व सदस्य असेल त्यांचे मी अ, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.